श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर इथं मुंबई इथं नगररचना विभागात अधिकारी असलेले जितेंद्र भोपळे हे मुंबईत राहत होते. त्यांच्या वस्तीवर त्यांच्या मातोश्री विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे वयवर्ष एकोणऐंशी या एकट्याच राहत होत्या. शुक्रवारी मध्यरात्री सर्व दरवाजे लावून अठ्ठावीस मार्च रोजी त्या झोपल्या होत्या. मात्र झोप येत नसल्यानं त्या जागी होत्या. रात्री एक वाजेच्या सुमारास बेडरूमच्या दरवाजाची कडी तोडून सहा दरोडेखोर घरामध्ये आले. त्यांनी हिंदीमध्ये पैसे व दागिन्यांची मागणी केली. तसेच शांत राहा असं तिघांनी वृद्ध महिलेचं तोंड दाबून ठेवले. त्यांना कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली. यावेळी घरातील प्रत्येकी अडीच तोळे वजनाच्या सोन्याच्या चार बांगड्या, प्रत्येकी तीन तोळे वजनाच्या सोन्याच्या दोन पाटल्या सहा तोळे, दोनशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाच्या दोन अंगठ्या एक तोळा, पाच तोळे सो वजनाचे सोन्याचे गंठण व त्यामध्ये पाच ग्रॅमचे पेंडल, दोन जोड कानातील सोन्याचे वेल एक तोळा दोन ग्रॅम अशा प्रकारे एकूण तेवीस तोळे सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम साठ हजार रुपये असा एकूण जवळपास पंधरा ते सोळा लाखांचा ऐवज चोरून नेला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वस्तीवरील सर्व ठिकाण तपासली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही बंद असल्याचं आढळून आले. पुढील तपास पोलीस करत आहेत.